jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये कारवाई केल्यानंतर फरार झालेल्या अल्पवयीनाला गुन्हे शाखेच्या युनिट एकनं नानापेठ परिसरातून ताब्यात घेतलाय. मंगळवार पेठेतील मोदी पेट्रोल पंपाजवळ गेल्या वर्षी बावीस जुलै टोळक्यानं एका तरुणावर तीक्ष्ण शस्त्रानं वार करून खुनाचा प्रयत्न केला होता. खुनाचा प्रयत्न करणारे आरोपी सराईत होते. या प्रकरणी फरासखाना पोलिसांनी कारवाई करून सहा जणांना अटक केली होती. सराईतांविरुद्ध मोका कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिले होते. मोका कारवाई केल्यानंतर सराईतांबरोबर असलेला अल्पवयीन साक्षीदार पसार झाला होता. गेले वर्षभर तो पोलिसांना सापडला नव्हता. पसार झालेला अल्पवयीन नानापेठेत एका मित्राला भेटण्यासाठी येणार असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या युनिट एक मधील पोलीस अंमलदार निलेश साबळे आणि शुभम देसाई यांना मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकानं सापळा लावून त्याला ताब्यात घेतलंय. अल्पवयीनाला फरासखाना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.